वजीर नऊशे सोळा पण गटपास झाला बघा आठव्यामध्ये आणि आज अं, मन्यासोबत पळालाय वजीर. अं, हा पण बैल आठव्यात गटपास झाला बघा. अं, दादा, को कोणत्या गावचा बैल आहे?
मुर्टी, मोरगाव.
अं, काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव मान्या.
मन्या. कुणासोबत पळाला?
आज नऊशे सोळा वजीर पळा.
नऊशे सोळा सोळा वजीर. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
हे दोन बैल पण गटपास झाले. अं, दादा, अं, गटपास झालाय.
हा,
अं, कोणत्या गावची बैल आहेत काय?
ही फोडशिरचा मोन्याबा आहे आणि धर्मपुरीचा शंकर आहे.
मोन्याबाय. किती वेळात पळाले काय?
आ, तिसऱ्यात गाडी पळाली, पण नंबर डेकरनं चुकून चार टाकला आहे त्याचा.
चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वाघ्या पण गटपास झालाय बघा सहामध्ये वाघ्या. नमस्कार दादा, गटपास झालाय दादा.
हा, दुसऱ्यात झाला गाडी.
अं, काय नाव आहे?
गजा.
गजा. कोणत्या गावचा गजा?
हे पिंटू कदम शेजक भाऊ.
त्यांचा आहे का? कुणासोबत पळाला आज?
बॉम्ब.
बॉम्ब. कुठला बॉम्ब?
विजय मदनेने केलं होतं नियोजन.
त्यांनी गेलो होतं.
हा, फलटणचा बॉम्ब नाही का तो.
चांग कशी गाडी पळाली?
गाडी एक नंबर पाहिली.
चालते, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
गटपास झालाय पाचव्यामध्ये.
पाचव्यामध्ये झाला.
अं, काय नाव आहे बैला?
बैलाचं विठ्ठल.
विठ्ठला.
अं,
को कोणत्या गावचा?
पाचवड सुळेवाडी.
पाच वर्ष वाडीचा.
अण्णा शेठ गाडगे सरपंच.
त्यांचा का?
हो.
अं, कुणासोबत पळाला आज काय?
आज ते अं, मुंबईवाल्याचा आहे बैल.
मुंबईवाल्याच्या बैलासोबत का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो.
सांबा आज अं, गटपास झाला बघा पेडगावमध्ये, पहिल्याच गटात गटपास झालाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, काय आज मग क- कुणासोबत नियोजन केलं होतं सांबाचं?
घरची गाडी.
अं, कुणासोबत पळाला, काय नाव?
रायफल.
काय पडलं? कुठला आहे तू? घ घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. गटपास झालाय.
झाला केव्हा.
अं, किती वेळात पळाला काय?
पाच मध्ये.
अं, काय नाव आहे बैलाचं?
बा बायला नाव आहे मसवाडकरांचा मौजी म्हणून.
माऊली आहे.
हां.
कुणासोबत पळाला काय?
हो, विठ्ठल.
विठ्ठल. कुठला विठ्ठल?
आयला विठ्ठल तो ह्याचा कुठला पुकारला बरं, माझी काय आपल्याला पण एवढं माहीत नाही नाव त्याचं, फक्त बैलाचं नाव माहिती आहे.
चालतंय, शुभेच्छा मग तुम्हाला सेमीचा.
हो हो धन्यवाद हो.
सातारा एक्सप्रेस बलमा गटपास आहे बघा पाचमध्ये बलमा. आज पिस्टन पण गटपास झालाय बघा. पिस्टनचे जुने मालक पण भेटले. काय सांगाल, कशी गाडी पळाली आज?
गाडी काय चांगली पळाली.
कोणासोबत पळाला?
कॉकटेल.
कॉकटेल.
हो.
किती वेळात पळाले?
अकरामध्ये पळाली.
तुम्ही लय दिवसांनी दिसताय मैदानात.
नाही, बैल इकडं आला की मी येतोच.
चालते, शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
धन्यवाद.
कॉकटेल पण गटपास झालाय. काय सांगाल, कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली.
पिस्टन आणि कॉकटेल.
हा.
कोणी गाडी आणली काय?
सनी ड्रायव्हर.
अ, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी.
हम्म, गटपास झाल्या बघा सातमध्ये. आजारी असल्यामुळे शिंग कटकायला लागली. देवा पण गटपास झाल्या बघा. का कुणासोबत पळाला देवा?
आज बावल्यासोबत पळाला साखरवाडीची.
अं, कसं काय नियोजन झालं होतं?
नियोजन नियोजन मध्ये.
चालते, शुभेच्छा तुम्हाला. शारदा पाटील यांच्या बाहेर पण गटपास झाल्या बघा. अं, दादा, कुणासोबत नियोजन केलं होतं आज, कसं काय?
त्या काय त्या बैलाचं मला काय नाव माहित नाही.
अं, किती वेळात पळाली गाडी?
नव्यात.
नव्यात पळाली का? चालते, शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. अर्जुन पण गटपास झाल्या बघा आजच्या मैदानामध्ये पेडगावमध्ये. आणि आज अर्जुन आणि ओगलेवाडीचा तेजा, आ, ओगलेवाडीचा तेजा ना अर्जुन पळाल्या बघा. उदयदादाचा तेजा ओगलेवाडी. दादा ओगलेवाडी यांचा तेजाबाई पण गटपास झालाय बघा आजच्या मैदानामध्ये. आणि आज ओगल अर्जुनसोबत, वडकीच्या अर्जुनसोबत पळालाय तेजा.